नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. दमदार अभिनय शैलीच्या जोरावर बॉलिवूडचा एक काळ गाजविणारा अभिनेता म्हणजे संजय खान. एक फूल दो माली, अब्दुल्ला यांसारख्या सिनेमातील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. संजय खान यांच्या फिल्मी करिअरमध्ये अनेक चढ उतार आले. बॉलिवूडचे पोस्टर बॉय या नावाने लोकप्रिय असलेल्या संजय खान यांचं The Best Mistake of My Life हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं. या आत्मचरित्रामध्ये त्यांनी त्यांच्या प्रोफेशनल लाईफसह पर्सनल आयुष्याविषयी अनेक गोष्टींचा खुलासा केला आहे. यामध्येच त्यांचा एक गंभीर अपघात झाल्याचं नमूद केलं आहे. या अपघातामध्ये त्यांच्या शरीरावर त्र्याहत्तर सर्जरी कराव्या लागल्या होत्या. टिपू सुलतान या सिनेमाच्या सेटवर एकदा भीषण आग लागली होती. या आगीमध्ये संजय खान होरपळून निघाले होते. इतकंच नाही तर दोन हजार तीन मध्ये एका हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये त्यांना गंभीर इजा झाली होती. या दोन्ही अपघातामुळे त्यांच्या पर्सनल आणि प्रोफेशनल दोन्ही आयुष्यावर त्याचा बराच परिणाम झाला होता. दरम्यान संजय खान यांचा कलाविश्वातील वावर आता कमी झाला आहे. मात्र ते सोशल मीडियावर सक्रिय आहेत. तसंच बऱ्याचदा ते बॉलिवूड पार्टी, पुरस्कार सोहळे यांसारख्या कार्यक्रमांना हजेरी लावत असतात. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.